श्री shivajirao dhore साहेब यांच्या हस्ते Dhule तालुक्यातील विविध गावातील शाखा फलक अनावरणाचा कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 10/9/2025 रोजी श्री shivajirao dhore साहेब, संस्थापक अध्यक्ष तथा म्हाडा सभापती यांच्या शुभ हस्ते Dhule तालुक्यातील चुडामण नगर, मांडर, कुलठे व होलपाडा गावामध्ये एकलव्य संघटना शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी मयुरीताई सोनवणे, रतनदादा सोनवणे, अंकुश सोनवणे, दिलीप नाना मालचे इत्यादी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
असं पुढे ये ना.
एकलव्य संघटनेचा
एकलव्य संघटनेचा एकलव्य संघटनेचा ढवळे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय.
मालते यांचा सत्कार चंदन मालते करते.
आदिवासी समाज हा Dhule जिल्हामा खूप मोठ्या प्रमाणात सर, पण तुम्हा लक्ष देना, तुम्हा एकत्रित येत ना, त्याकरता आपण हा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम लावेला असणार. या कार्यक्रम नियोजन बरेचसे गावमा होया, पाटीना शाखा असणार कार्यक्रम होया, त्यांना करता प्रत्येक गावना लोक स्थायिक गावमा थांब्यात आणि काहीचला मिसगाड होईना की बुवा कार्यक्रम खोटे दिसता शाखासनाच उद्घाटन, त्याकरता तुम्हा बाकीना लोक येणार सर. आणि बरेचसे खेडामा आपला समाजला दोन तीन व्यक्तीसना मृत्यू होई झालं, त्यांना करता आपल्या महिला कमी प्रमाणात येस. पण आता म्हणे माय माऊलीसला एकच सांगा मी की तुम्हा जर पदर कमरला खवीन उभ्या राहिल्यात तर कुठलाच अधिकारी तुम्हाला आडवं जाऊ शकत ना. आम्ही महिलासन्या बऱ्याचशा अडचणी सर, मग तो दवाखानान्या म्हणा, पोलीस स्टेशनन्या म्हणा, ज्या तुम्हा धन दानग्यातला खांद्यावर घेऊन नाचत.
या ठिकाणी आपण आपल्याच मध्ये भांडण उपस्थित करून घेतोय. म्हणून माझी या ठिकाणी सर्व तरुण विनंती आहे की समाजासाठी सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आपल्यावरती विविध प्रकारे या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असतात आणि आपल्याला मूळ प्रवाहापासून दूर करण्यासाठी जे प्रयत्न या ठिकाणी शासनामार्फत देखील सुरू आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आदिवासी हा मुख्य प्रवाहात येऊ नये म्हणून शासन स्तरावर देखील आपल्या विरोधात विविध प्रकारच्या कुरघोड्या सुरू आहेत. परंतु एकलव्य संघटना ही जाणकार लोकांची संघटना आहे. यात शिकलेले सगळे शिकलेले सवरलेले लोक आहेत, म्हणून आपल्या प्रश्नावरती खंबीरपणे उभं राहण्याचं काम या ठिकाणी एकलव्य संघटना या आधी देखील करत होती, आता देखील करणार आहे आणि यापुढे देखील करणार आहे.
1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये अस्तित्वात आलं, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि त्याची अंमलबजावणी सुरू होत असताना अनुसूचित
एकलव्य संघटनेच्या माध्यमातून एकलव्य संघटनेच्या महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा मयुरीताई सोनवणे आणि या जिल्ह्याचे प्रभारी रतन सोनवणे या दोघांनी या तालुक्यामध्ये काही गावामध्ये एकलव्य संघटनेच्या नामफलकाचं अनावरण आणि या छोट्या छोट्या मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलं. मला अतिशय आनंद आहे की गाव पातळीवरती, ग्रासरूटवरती ही सगळी नव्यानं काही नियुक्त केलेल्या तरुण युवा आघाडींचे कार्यकर्ते आणि आमची सगळे Dhule जिल्ह्यातले एकलव्य संघटनेचे नेते यांचा समन्वय साधून या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा एकलव्य संघटनेची बांधणी करण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न या ठिकाणी हे सगळे पदाधिकारी करत आहेत. या मेळाव्यामध्ये निश्चितपणाने विचाराचं मंथन झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या समोरची जी आव्हानं आहेत, ही जी वेगवेगळी समाजाची ही जी बंद पडलेली पुढारपणाची जी दुकानं आहेत ती लोक आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याच्या नावानं चालू करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना हेही कल्पना आहे की अनुसूचित जातीमध्ये आणि अनुसूचित जमातीमध्ये सामील होण्याची जी प्रक्रिया आहे कायदेशीर, ती घटनेनं, ती लोकशाहीनं ठरवून दिलेली आहे. असं असताना सुद्धा काही लोक आपल्या एकीच्या जोरावरती दादागिरीच्या जोरावरती शासनाला ब्लॅकमेल करण्याच्या दृष्टिकोनातनं या समूहामध्ये सामील होण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्याला भारतीय जनता पार्टी आणि ह्या सरकारमध्ये असणारी मित्र संघटना, मित्र पक्ष यांची फूस आहे. इथल्या समाजामध्ये झगडे लावून देणे, तोडा आणि फोडा आणि राज्य करा या नीतीप्रमाणे त्यांची नीती आजही चालू आहे. तरीही पण आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धोका कायदेशीररित्या निर्माण होऊ शकत नाही. तरी पण समाजानं जागृत राहण्याची आवश्यकता आहे. ज्याला लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निवडून देतो ते लोकप्रतिनिधी जर आमच्या विरोधामध्ये राज्य सरकारकडे यांच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याच्यासाठी शिफारस करत असती तर आमच्या समाजातल्या काही दलालांनी सुद्धा समजून घेण्याची आवश्यकता आहे की तुम्ही त्यांची चाकरी कुठपर्यंत करणार आहे. आणि समाजाने सुद्धा अशा दलालांपासून आणि अशा लोकप्रतिनिधींपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. बाकी मी धुळ्याला प्रेस कॉन्फरन्समध्ये बाकीची माझी.